भावांनो, मागच्या तीन चार दिवसापासून सोशल मीडियावरती व्हिडिओ बघतोय. ते काय अंबानीनं नांदणी गावचा हत्ती माधुरी तो घेऊन गेला आणि त्याच्यानंतर जे कोल्हापूरकरांनी, नांदणीकरांनी जो काही सोशल मीडियामध्ये ट्रेंड चालवला आहे बायकॉट जिओचा, भावांनो, हे तर एकदम म्हणजे काय आउटस्टँडिंग आहे. ते काय वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, ते काय वेगवेगळ्या कॉल रेकॉर्डिंग ऐकायला येतात. हे एवढं सगळं ऐकून असं वाटतंय नी काय कोल्हापुरांनी घोडा लावला या जिओवाल्याला. आणि हे कोल्हापूर नाही, हे कोल्हापूरचे लोक खरंच खरंच म्हणजे जगात भारी. काय त्यांचं नवल करावं तेवढं कमी आहे मित्रांनो. त्यांनी पेटाला रेटा लावला आणि त्याच्यानंतर ह्या प्राडाला कोल्हापुरात येऊन पाया पडायला लावले आणि त्याच्यानंतर ह्या वंतारावाल्यांना दिवसा ढवळ्या ताऱ्या दाखवले. खरंच ही कोल्हापूरची लोक काय म्हणताय मित्रांनो, अशी लोक, अशी प्रेमळ लोक आणि कोल्हापूर खरंच या मातीत खरंच अं, काय अं, जादू आहे माहीत नाही मित्रांनो. कशी लोक बनल्यात ही आणि काय एखाद्या प्राण्यासाठी हे करू शकतात आणि एखाद्या गोष्टीसाठी करू शकतात, त्यांनी हे दाखवून दिलंय. खरंच भावांनो, तुम्हाला सलाम आहे. कोल्हापूरकरांना ना खरंच सलाम आहे ह्या गोष्टीसाठी.